आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हापरिषद केंद्रीय कन्या प्राथमिक शाळेत दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी विद्यार्थी प्रवेश उत्सव मेळावा संपन्न करण्यात आलाय. संपन्न झालेल्या मेळाव्यात वर्ग पहिल्यात नवप्रवेशित झालेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत पालकांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी नवप्रवेशित चिमुकल्या विद्यार्थ्यांनी चेंडू, रिंग व घसरगुंडी आदी खेळांचा मनसोक्त आनंद घेतला. विद्यार्थी प्रवेश उत्सव मेळाव्याचे नियोजन शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक माननीय एच पी राऊत, भगवान राऊत, मीरा कंधारकर, वसंतराव इंगोले, सविता बळी, सिंधुताई फड, ज्योती उलेमाले आदी शिक्षक वृंदांच्या अनुभवी मार्गदर्शनात करण्यात आले. प्रवेश उत्सव मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता शाळेच्या शिक्षिका श्रीमती विजयमाला झोडपे, पुनव पूनम पारसेवार, ज्योती स्वामी, गीतांजली स्वामी, मनीषा जाधव, नीता आव्हाड, मीरा आव्हाड, मुक्ता गभणे, सरला ढोके आदींनी परिश्रम घेतले. उत्सव मेळाव्यात घेण्यात आलेल्या विविध कृतींमध्ये एकसूत्रता राखण्यासा राखण्याचे कामी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री वसंतराव इंगोले, श्रीकांत दायमा, विश्वनाथ बनसुडे, राजू लांडगे व मिलिंद माटे आदी शिक्षक वृंदांनी प्रत्यक्षपणे कारभार सांभाळला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.